इंग्रजी सी बी एस ई पॅटर्नकडे सध्या सर्वच पालकांचा कल असल्याचे सर्वत्र दिसत आहे. त्यामुळे अनेक मराठी शाळांची स्थिती गंभीर होत चालली आहे. मात्र वणी शहरातील बालविद्या मंदिर मराठी शाळेने यावर मात करीत विद्यार्थ्यांचा टक्का वाढविला आहे. एक जुलै शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश चिंडालिया, राजाभाऊ पाथरडकर, डॉक्टर कोठारी, सौ झाबक, मुख्याध्यापक ताटे सर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या दिवसात शाळेला प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश चिंडालिया यांनी सांगितले.
शाळा वाचल्या पाहिजे आणि वणी शहरातील नामांकित शाळा म्हणजे बालविद्या शाळा. आज आपल्यासोबत या संस्थेचे, या शाळेचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश चिंडालिया आहेत. काय वाटते तुम्हाला, गेली तुमचं मी स्वागत करतो, गेली अनेक वर्षापासून मराठी शाळांबद्दल लोकांची उदासीनता आहे आणि आपली बालविद्या शाळा या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा वेटिंग राहावं लागतं आणि आज तुमच्या शाळेतले ॲडमिशन फुल झालेले आहे.
मागच्या वीस पंचवीस वर्षात जे आहे ते कॉन्व्हेंटचा बोलबाला झालेला आहे. लोकांना असं वाटते का जितके पैसे दिले, जास्त पैसे दिले म्हणून जास्त त्यांना सुविधा मिळतात किंवा हे असतात, असं काहीच नसते. शासनाची जे शिक्षण प्रणाली आहे ती खूप छान आहे. मराठी शाळा किंवा मराठी शाळेतही इंग्रजी हा विषय असतो. नवीन जे शिक्षण प्रणाली आलेली आहे आता त्याच्यातसुद्धा इंग्रजी हा विषय आहे. आम्ही शाळेत इंग्रजी शिकवणार, इंग्रजी बोलणं आणि इंग्रजी समजणं हे आमच्या विद्यार्थ्यांना कळेल, पण बाकी जे शिक्षण आहे ते पूर्ण मातृभाषेत होणार आहे, कारण मातृभाषा ही गरजेची आहे. आणि ते पुढच्या वर्षी आपण पाहू तर नवीन शिक्षण प्रणाली ते इम्प्लिमेंट होणारच आहे ते. तर मराठी शाळा जी आहे आपला अभिमान आपण बोलू शकतो, हा अभिमान आहे आपला. आणि आम्ही आमच्या गतवैभवावर आलेलो आहे. यावर्षी आमच्या शाळेचे जे ॲडमिशन आहे ते पूर्ण झालेलं आहे, फुल आहे आता.
अभिनंदन की तुमच्या शाळेचे ॲडमिशन फुल झाल्या. माझा एक प्रश्न तुमचा वैयक्तिक आहे की तुम्ही या संस्थेचे अध्यक्ष आहात आणि तुमचे मुलं कॉन्व्हेंटला शिकतात की कुठे मराठी शाळेत शिकतात?
पहिले माझे मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले आहे दोन. आता जी मुलगी आहे माझी तिसऱ्या नंबरची, हिला मी पहिल्या वर्गात टाकलेलं आहे. मराठी शाळेत माझी मुलगी आलेली आहे आता.
खूप चांगली गोष्ट आहे की एखाद्या अध्यक्षाची मुलगी ती मराठी शाळेमध्ये शिक शिकते आहे. का बरं तुम्हाला वाटलं की आपण मराठी शाळेत शिकवायला पाहिजे, इंग्रजी नको?
लोकांना मी सांगू इच्छितो की मराठी शाळा ही जी आहे इंग्रजी शाळेपेक्षा आपण जर शिक्षण प्रणाली बघू किंवा आपण जे प्रॅक्टिकल जे आपण ज्ञान म्हणतो जे आपल्याला पाहिजे ते मराठी शाळाच देऊ शकते. तुम्ही किती म्हणा, सी बी एस ई म्हणा किंवा स्टेट बोर्ड म्हणा, बाकी जे इंग्रजी शाळा असतात त्याच्यासोबत तुम्ही मराठी शाळेचे तुम्ही विद्यार्थी बघा, तुम्ही उभे करा. आमची शाळा आजही सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा शैक्षणिक असो, आम्ही कुठेही मागे नाही आहे. किंवा स्पोर्ट्समध्ये आम्ही पूर्ण क्षेत्रात जे आहे प्रायमरी शाळा आमची दरवर्षी पहिला क्रमांक घेत आहे आणि हा आमचा इतिहास आहे.
अ, बालविद्या शाळेचा एक खरंच इतिहास आहे, कारण बालविद्या शाळा आणि या शाळेमध्ये लांडगे सर होते, लांडे सर लांडे सर म्हणजे एक नामांकित शिक्षक म्हणून त्यांचा आजही सगळेजण जुने विद्यार्थी नाव घेतात.
लांडे सर.
आणि आपण बालविद्या शाळा, बालविद्या प्राथमिक शाळा आनंदनगर येथे आहोत, या संस्थेचे अध्यक्ष, आणि यांनी आपल्या मुलाला मराठीकडे वळवलेला आणि खरंच मराठी शिकलं पाहिजे आणि मराठी जो शिकणारा विद्यार्थी हा कुठेही टिकतो असं वाटतंय का तुम्हाला?
मराठी शिकणारा विद्यार्थी पूर्ण भारतात नाही पूर्ण जगात राहतो आणि तो टॉपमध्ये असतो. याचं उदाहरण आमचे विद्यार्थी आहे. प्रवीण टोंग या शाळेचा विद्यार्थी, तो सध्या जर्मनीत आहे. त्याच्यानंतर आपले तालुका आरोग्य अधिकारी आहे थेरे सर, त्यांचा लहान भाऊ तो आता परदेशात आहे. असे आपले बहुतेक विद्यार्थी परदेशात आणि इंडियामध्येही ते मुंबई, पुणा, बँगलोर आणि मोठ्या मोठ्या शहरात मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. एकही विद्यार्थी आमच्या शाळेचा असा नाही आहे की डाऊन. आणि जे वणीत आमचे विद्यार्थी आहे ते आजचे टॉपमोस्ट लोक आहे. तारेंद्र बोर्डे हा आमचा शाळेचा विद्यार्थी आहे. विजूभाऊ मुकेवार हे आमच्या शाळेचे विद्यार्थी आहे. Doctor Ashok Kothari, doctor Khapne sir, doctor Khade sir, doctor Thackeray sir, कित्येक नावं बोलू तुम्हाला मी.
म्हणजे अनेक विद्यार्थी या शाळेतून घडून गेलेले आहे. आणि माझा एक प्रश्न असा आहे की आता या मराठी शाळा वाचवण्याकरिता जनतेनी, नागरिकांनी काय करायला पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्ही बालविद्या शाळा समोर वाढवण्यासाठी प्रयत्न करताय?
जनतेने आणि लोकांनी आता पैशाच्या भावात वाहू नये. प्रॅक्टिकल जे वस्तू आहे त्यांनी पाहावं का प्रॅक्टिकल का होत आहे, शिक्षण का आहे, शिक्षणाचा कोणता परिणाम असू शकतो मुलावर आणि ते प्रॅक्टिकल कसे आपल्या पायावर उभे राहू शकतात ते बघूनच समोरचा त्यांनी निर्णय घ्यावा. मला असं वाटतंय का पैशाच्या या जो चालू आहे खेळ याच्यातून बाहेर हवं लोकांनी, सत्सद विवेकबुद्धी आपली जागृत करावी आणि आपला डिसिजन स्वतः घ्यावा.
मराठी शाळा वाचवण्याकरिता आपणच स्वतः निर्णय घेतला पाहिजे असं बालविद्या शाळेचे अध्यक्ष योगेश चिंडाले आपल्याला सांगत आहेत. तसेच प्रत्येकाने मराठी शाळेतच आपल्या मुलाला घातलं पाहिजे, म्हणजे तो जगामध्ये कुठेही गेला तरी तो प्रत्येक गोष्टीला सामोरे जाऊ शकतो. आणि हा इतिहास बालविद्या शाळेचा जो इतिहास आहे, या शाळेत शिकणारे विद्यार्थी जे आहे ते मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहे आणि त्यांनी एक इतिहास घडवला आहे. आपल्या बालविद्या शाळेत आज सुगीचे दिवस आलेले, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणखी तुमच्या या शाळेला डेव्हलप करण्यासाठी कुठल्या संकल्पना किंवा काही नवीन उपाययोजना आहेत का?
भरपूर उपाययोजना आम्ही आखलेल्या आहे, या वर्षापासून इम्प्लिमेंट केल्या आहे. आमचा विद्यार्थी या वर्षी शाळेत, या वर्षीपासून आता आजपासून जो शाळेत येईल तो वॉटर बॉटल आणणार नाही. त्याला शुद्ध पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे कॅनद्वारा, आर ओचा पाणी त्याला मिळेल. तो टिफिन आणणार नाही. मिड डे मील्सच्या माध्यमातून आम्ही त्यांना उत्कृष्ट असा चविष्ट भोजन देऊ आणि तो न्यूट्रिशन आणि पोषक असेल. त्याच्यानंतर तो बॅग आणणार नाही. ही आपल्या पूर्ण एरियातली पहिली शाळा असेल जी बॅगलेस राहील. या शाळेत बॅग नावाची वस्तू राहणार नाही. तो सोमवारी बॅग घेऊन येईल, पूर्ण शाळेचा वर्क होमवर्क तो इथेच करेल आणि शनिवारी जाताना फक्त पालकांना दाखविण्यासाठी का शाळेत काय झालेलं आहे, का हप्त्याभरात काय झालं आहे, वीकली काय अपडेट्स आहेत ते बघण्यासाठी पालक म्हणतात म्हणून त्यांना बॅग देण्यात येईल.
असं आहे, त्यांना त्याच्या पाठीवर ओझा राहणार नाही. जो आज सहत्वा सर्वात महत्त्वाचा जो त्रास आहे, मुलांच्या पाठीवर जो ओझा आहे तो आम्ही खतम केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही रोज स्पोर्ट्स पिरियड दिलेला आहे. आमच्या शाळेत रोज इनडोअर, आउटडोअर, बौद्धिक आणि शारीरिक जे आहे हे गेम्स होतील. याच्यानंतर पहिली ते चौथी आमची प्रायमरी शाळा आहे. या शाळेत आम्ही कम्प्युटरचं शिक्षण मुलांना देऊ. सप्टेंबरच्या जवळपास आमचे कम्प्युटर येऊन जाईल. त्या कम्प्युटरच्या माध्यमातून पहिलीचा विद्यार्थी माझा कम्प्युटर चालवू शकणार हे आम्ही तुम्हाला पुन्हा बोलवून दाखवेल. जेव्हा इनॉग्रेशन करू कम्प्युटर लॅबचा तेव्हाही तुम्हाला बोलवणार आणि दिवाळीच्या नंतर किंवा जवळपास तुम्हाला बोलवेल, अजून तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार का आमचे मुले कसे कम्प्युटर चालवतात, पहिलीवाली मुलंही. आणि त्याच्यानंतर जे राहिलेलं आहे स्मार्ट स्क्रीनचा प्रोव्हिजन आहे. यावर्षी थोडा पैशाच्या कमतरतामुळे, कारण शाळा चॅरिटीवाली आहे, इथं फीज नावाची वस्तू नाही आहे, इथं बुक्सचे पैसे नाही आहे, कोणत्याही वस्तूचे इथं पैसे द्यायला लागत नाही आहे. फक्त जे शाळेचे माजी विद्यार्थी आणि गावातले काही नामांकित लोक आहे ज्यांनी डोनेशन दिल्या, त्याच्यामुळे शाळेचा आज जो चालून राहिला आहे खर्च आणि या वर्षाचं डेव्हलपमेंट झा झालेला आहे तो झालेला आहे. माजी विद्यार्थी पूर्ण एकत्रित आले, अलुमनाय असोसिएशन बनवलं आम्ही हे, तर त्या विद्यार्थ्यांनी खूप असा भरघोस पैसा दिलेला आहे. त्या पैशाच्या माध्यमातूनच आम्ही यावेळेस नवीन टेबल चेअर बनवले, जे कमी होते त्याची कमतरता पूर्ण झाली. टीना काही गळत होते, म्हणजे आमचा बॅकलॉग होता तो टीना आम्ही बदलवले, सिव्हिलचा कन्स्ट्रक्शनचा काम केला. त्याच्यानंतर अजून जे नेसेसरी जे आयटम होते आम्हाला शाळेच्या अकॅडमिक आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लागणारे ते आम्ही पूर्ण केलेले आहे. आणि विद्यार्थी आमचे पूर्ण एकत्र आले आणि शाळेला सहयोग केला. तर या माध्यमातून मी त्यांना वणी आणि वणीच्या बाहेरचे जेवढेही आमचे विद्यार्थी आहे आणि जेवढे दानदाता आहेत त्यांना मी खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांच्यामुळेच आम्ही ही आज एक जे पल्ला आहे गाठू शकलो आहे आम्ही.
अ, खूप खूप अभिनंदन. तुमच्या पुढील वाटचालीकरिता आम्ही तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. अतिशय उत्तम असं नियोजन या बालविद्या शाळेचं करण्यात आलेलं आहे आणि विशेष म्हणजे मराठी शाळा असून सुद्धा इथे सर्व प्रवेश फुल झालेले आहे. कोणत्याही वर्गात तुम्हाला आता या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. वणी शहरातील किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी शाळा या इथे ॲडमिशन फुल व्हायला पाहिजे, पण होत नाही आहे, पण या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय गौरवाची ही गोष्ट आहे. कॅमेरामॅन आकाशसह Sagar Mune, Wani news twenty four.